डॉक्टर बीड तर बीड शहरातील मध्यवर्ती बसस्थानक हा बीडकरांचा जिवाळ्याचा विषय आहे नवीन बस म्हणून बीडकरांनी वारंवार मागणी केली आंदोलनं केली मात्र तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेलं हे जे बसस्थानक आहे ही दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे ते कळत आहे दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी स्वच्छताग्रह बांधलेलं आहे ते पत्र्याने बंदिस्त केलेलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये हे बांधकाम पूर्ण व्हायला पाहिजे होते मात्र ते अजूनही रखडलेलं आहे या बस स्थानकाचं दोन वेळा भूमिपूजन केलेलं आहे आणि पालकमंत्री अजितदादा पवार जेव्हा बीडच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा ते म्हटले होते की दर्जेदार काम करा अन्यथा कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करण्यात येईल त्यामुळं आमची अशी मागणी संबंधित प्रकरणामध्ये सखोल चौकशी व्हावी विभाग नियंत्रक अभियंता आणि कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार त्याचबरोबर परिवहन मंत्री प्रताप दिसर यांना लेखित तक्रार केली आहे आणि लवकरच आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहोत दुसरी गोष्ट म्हणजे जे दोन वेळा भूमिपूजन करतात किंवा प्रसारमाध्यमामध्ये पत्रकामध्ये आमच्यामुळं उपसारक मंजूर झाला अशी प्रसिद्धी करतात ते नेते मात्र या का निकृष्ट काम नाही मू घेऊन गप्प आहे ही तेवढं संतापाची गोष्ट आहे